मुंबईत राहणाऱ्या दोन तरुणांनी गोव्यातील मडगावजवळ राहणाऱ्या बावन्न वर्षीय महिलेला डिजिटल अरेस्ट करून तिच्याकडून तब्बल दोन लाख वीस हजार नऊशे अडुसष्ट रुपये उकळल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणी फातोर्डा स्थानकाच्या पोलिसांनी सापळा रचून दोन्ही तरुणांना बेड्या ठोकल्या आहेत. फैजल असलम शेख आणि अमित मनीष वाघेला अशी या संशयितांची नावं आहेत. मडगावच्या जे एम एफ सी कोर्टानं दोघांना पाच दिवस रिमांडवर घेण्याचा आदेश पोलिसांना दिला आहे. मोबाईलवर फोन करून police, सी I D किंवा अबकारी अधिकारी असल्याचं भासवून लोकांना डिजिटल अरेस्ट करणारी आणि त्यांना लुबाडणाऱ्या टोळ्यांचा सुळसुळाट झालाय. असाच एक फोन मडगावच्या फातोर्डा भागात राहणाऱ्या बावन्न वर्षीय वैशाली संजीव भोसले या महिलेला आला होता. सहा आठ सात शून्य तीन चार नऊ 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 शून्य आणि सात दोन शून्य सात तीन नऊ दोन तीन एक नऊ या क्रमांकांवरून दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता पहिला फोन आला. फोनवर बोलणाऱ्या व्यक्तीनं वैशाली यांना police अधिकारी असल्याचा धाक दाखवला आणि तिच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचा गुन्हा दाखल झाल्याचं सांगितलं. या प्रकरणात तुमची चौकशी केली जाणार आहे अशी भीती देखील त्यांना घातली. तसंच डिपॉझिट म्हणून तातडीनं दोन लाख वीस हजार नऊशे अडुसष्ट रुपये बँक खात्यात जमा करण्यास सांगितले. तिच्या आधार कार्डच्या शेवटच्या चार अंकांची पडताळणी देखील त्याने केली. अचानक इतका मोठा प्रसंग समोर आल्याचं पाहून ही महिला गांगारून गेली. तिनं लगेच दिलेल्या बँक खात्यावर रक्कम पाठवली. हे खातं मुंबईतील मालाड पश्चिम इथल्या फेडरल बँकेचं होतं. पैसे ट्रान्सफर झाल्यानंतर महिलेनं स्थानिक पोलिसांकडे चौकशी केली तेव्हा तिच्यावर कसलाच गुन्हा नोंद झाला नसल्याचं लक्षात आलं. तसंच तिला तोतया पोलिसांनी गंडवल्याचंही समोर आलं. याच प्रकरणाला धरून चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महिलेनं फातोर्डा police स्थानकात रीतसर तक्रार दाखल केली होती. नंतर संशयितांनी वापरलेले मोबाईल क्रमांक देखील पोलिसांनी शोधून काढले आणि अतिशय गोपनीयता बाळगून संशयितांचा माग काढला. तेव्हा ज्याच्या नावे बँक खातं होतं तो फैजल मालाडजवळील खरोडी भागात लपल्याचं आढळून आलं. पोलिसांनी त्याला पहिल्यांदा अटक केली. नंतर ज्यानं police असल्याचा बनाव केला त्या अमित वाघेला याला भाईंदरमधून अटक केली. अशा प्रकारे या संशयितांसोबत आणखीन कोण आहे का, त्यांनी भारतात आणखी कोणाला असं गंडवलंय का, याचा तपास goa police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.